नमस्कार, आज आपण वक्रतुंड कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या आवारात उभे आहोत. 2 दिवसापूर्वी आपण वक्रतुंड कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरचा आणि कमिटी मेंबरचा प्रताप तुम्ही पाहिला असेल आणि प्रत्येक जागेवर व्हिडिओ केल्यानंतर बऱ्याचशा लाईक आले आणि आम्हाला बऱ्याच जागेवरून फोन आले की नालासोपारा वसई विरारमध्ये एक नवीन फॅड आलेलं आहे आणि ते फॅड म्हणजे आता आहे की कुठेही जागा जमीन राहिल्या नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या महसूलच्या आणि इतर सर्व जागा ज्या आहेत त्या पण जे भूमाफियाने गाळ करून टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावरती अनधिकृत बांधकाम केलं आहे. पण आता बांधकाम करायला बिल्डरांना काही राहिलंच नाही आहे, तर त्यांची जी नजर पडलेली आहे ती रिडेव्हलपवरती आणि रिडेव्हलपच्या माध्यमातून कमिटी मेंबर्स आणि सोसायटीच्या सभासदांना कशा पद्धतीने फसवलं जातं या बिल्डर लोकांकडून, हे नित्यवंत उदाहरण आपण परवा या व्हिडिओच्या माध्यमात पाहिलं आहे. पण आता वक्रतुंडावरती वेळ आली आहे ती पाण्याविना राहण्याची. इथले जे लोक आहेत, त्यांची छोटी छोटी मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, यांना त्रास होतोय. आपल्याबरोबर वक्रतुंडाचे जे सभासद जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत की आम्ही पाण्यासाठी काय वणवण भटकतोय आणि आतापर्यंत महानगरपालिका, पोलीस स्टेशन आणि उपनिबंधकांकडे काय प्रोसेस केलेले आहेत. काय सांगाल साहेब?
हमने बहुत प्रयास किया, बहुत जगहों पे गए. अभी फाइनली हमने आईटीआर डाला था म्यूनसिपैलिटी को.
हाँ.
तो ये देखिए, ये आईटीआर का कॉपी है. तो बता रहे हैं कि आपकी सोसाइटी ने हमें एप्लीकेशन दिया था कि हमारी सोसाइटी का पानी पानी कनेक्शन बंद कर दिया जाए क्योंकि हमारी बिल्डिंग खाली हो चुकी है. अब उनको उनमें जो हमारी सोसाइटी कमेटी मेंबर्स है, म्यूनसिपैलिटी को भी धोखे में रखे. अब तक सिर्फ हमको धोखे में रख रहे थे कि आपको बिल्डर ये देगा, आपका बिल्डर वो देगा, इस तरह के झांसे चल रहे थे. अब हर हर सिस्टम को वो झांसे में नहीं लेने लगे. अभी म्यूनसिपैलिटी को झांसे में दे रहे कि हमारी बिल्डिंग खाली हो चुकी है, हमारा पानी कनेक्शन बंद कर दो. इसी तरह से उन्होंने लाइट के लिए भी लेके रखा हुआ है और इसी तरह से हर जगह पे है वो भ्रमित कर रहे हैं लोगों को कि रीडेवलपमेंट का है और लोगों को बता रहे कि जल्दी जल्दी खाली करो आप.
ठीक है, क्या है की बात ये है की पाणी बंद आहे. महानगरपालिकेला पोलीस स्टेशन, महानगरपालिका आणि उपनिबंधक हे कमिटीला सांगतायत की आम्ही तुम्हाला आदेश देतोय की त्यांचं पाणी, जिथे राहत असलेल्या रहिवाशांचं पाणी तुम्हाला बंद करता येणार नाही. तरी पण त्यांनी पाणी बंद केलेले आहेत. पोलीस स्टेशनच्या वतीने एक बीट मार्शल इथे पाठवण्यात आला आणि कमिटीला फोन करण्यात आले आणि सांगितलं की त्यांचं पाणी चालू करा, तरीही कमिटी मेंबर फोन उचलत नाहीत. आमच्याबरोबर एक वयस्कर काका आहे. काका, तुम्ही पण ह्या सोसायटीचे सभासद आहेत?
होय. ह्या सोसायटीचा प्रदीप गमरे.
काय आपलं नाव?
मी प्रत्येक वेळेला सोसायटीच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना मी बोललो, मीटिंग घेऊन आपण प्रश्न सॉल्व्ह करूया, पण हे दुर्लक्ष करतायत, मीटिंग अजिबात लावायला तयार नाही. हा प्रश्न साहजिक छोटासा प्रश्न आहे की हा प्रश्न आपण मीटिंग घेतली असती तर हा प्रश्न सॉल्व्ह झाला असता आणि बिल्डिंग जी रेडला गेलेली आहे तिचं काम वेळेवर चालू झालं असतं. पण हे लोक कमिटीवाले आपले मनमानी करून अजिबात मीटिंग घेण्याचा प्रयास त्यांचा नाही आहे.
सर, तुम्ही इथे राहताय का गमरे साहेब?
इथे आता मी दुसरीकडे राहतोय भाड्याने.
दुसरीकडे भाड्याने.
हो, पण आम्हाला सांगितलं गेलं की ताबडतोब हे पण आता आमचं काय झालेलं आहे की आणि प्रस्तावित जे
डेव्हलपमेंट आहे.
काय ते DA ज्यामध्ये की आमचे रूम मॉर्गेज ठेवण्यात येणार आहेत असं आणि
DA. तुम्हाला काय डॉक्युमेंट दिले आहेत का सोसायटीने?
अजून सोसायटीने काय डॉक्युमेंट दिलेले नाही.
मग तुम्ही ज्यावेळी खाली केलं त्यावेळी तुम्हाला सोसायटीने काय दिलंय?
मी डॉक्युमेंट मागितलेले पण नाही, चेक आम्हाला भाड्याचा चेक दिला, पैसेही देखील आमच्या अकाउंटमध्ये आलेले.
बिल्डरने काय तुम्हाला दिले काय चेक वगैरे काय?
पण पुढील जे आम्हाला अंधारात जे ठेवतात त्यासाठी आम्ही कमिटीला बोललो वारंवार मीटिंग लावा की काय जे प्रश्न असतील ते आपण सॉल्व्ह करून ताबडतोब.
तुमच्याकडे काहीतरी पेपर आहेत का बाबा तुमचा एवढा एरिया होता, तुम्हाला एवढे वाढून मिळणार आहेत इतक्या वर्षामध्ये किंवा इतक्या महिन्यामध्ये तुमचं काम पूर्ण होणार आहे?
हा पेपर मागितले पण त्यांनी काय दिले नाही कमिटीवाले.
मग तरी तुम्ही रूम खाली केलेत?
हो, तरी पण रूम आम्ही खाली केला.
तुम्हाला वाटत नाही का तुमच्यावरती हा अन्याय होतोय म्हणून?
अन्याय होतोय पण सर्वांनी जर खाली करायला सुरुवात केली.
समजा आता काका तुम्ही एजेड आहेत, तुम्ही एजेड आहेत, आयुष्यभराची पुंजी तुम्ही जमा करून हा एक रूम घेतला होता आणि जर ही इन केस की तुमच्या ह्या सोसायटीच्या वतीने तुम्ही आताच बोललात की रूमवरती काहीतरी लोन वगैरे घेतलंय, समजा एखादा इन केस बिल्डरचा डिस्प्यूट झाला आणि त्यांनी सोडून गेलं तर तुम्ही रस्त्यावरती याल असं तुम्हाला नाही वाटत?
हो. हो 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 हो. वाटतं ना, रस्त्यावर येऊ असं वाटतं. पण मी प्रत्येक वेळेला मीटिंगमध्ये त्यांना सांगत आलो की जे कागदपत्र आहेत ते आपण व्यवस्थित कायद्यानुसार चालूया, कुठलाही अनलिगल होता कामा नाही.
मग यासाठी तुम्ही काय कराल?
पण आता आमच्याकडून बिल्डरने आम्हाला जे बाहेर बाल्कनी त्याचे पण पैसे मागितले, ते काही लोक तयार झाले, काही लोकांचे याला तयार नव्हते. तरी पण या कमिटीवाल्याने आम्ही त्यांना सांगितलं वारंवार की आपण मीटिंग घेऊन हा प्रश्न सॉल्व्ह करूया ना, पण हे लोक अजिबात दुर्लक्ष करतात कमिटीवाले.
साहेब काय सांगाल तुम्ही? नानांकडे पण प्रथम महापौर जे आपले होते त्यांच्याकडे पण गेले आहेत आणि ते पण मोठे एक इथले हस्ती आहेत, कामगार नेते आहेत आणि लोकांवरती अन्याय झाला तर ते त्यांच्या समस्या मिटवत असतात, काय सांगाल?
नाही, आपल्या इकडचे प्रथम महापौर राजूनाना पाटील सर, त्यांच्याकडे ऑफिसला आम्ही गेलो, त्यांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिला, आमचा विषय पूर्ण ऐकून घेतला त्यांनी. त्याच्यावरती बिल्डर अभिजित वजे म्हणून आहेत आमचे, त्यांना बोलवलं. ते अभिजित वजे त्यांच्या पार्टनर सकट आले तिकडे. तर नानांनी सांगितलं, बाबा यांचं पाणी लाईट बंद झालं पाहिजे, नाही तोडफोड जोपर्यंत राहतात तोपर्यंत केली नाही पाहिजे. तर अभिजित वजेनं सांगितलं, अभिजित वजे तिकडे बोलले की साहेब मी यांचं पाणी लाईट बंद केलेलं नाही, यांचं जे पण काय पाणी लाईट केलं यांच्या कमिटीने केलं, त्याच्यात माझा काहीच माझा ह्याच्यामध्ये रोल नाही, जे काय केलं त्यांच्या कमिटीने केलं, मी काही केलेलं नाही. तर आता आम्ही हो, आमच्यावर ही अन्याय कमिटी करते.
मग हा अन्याय कमिटी करते का तुमच्यावरती? का आपण असं का?
कारण अन्याय कमिटी करते कारण हे बघा, कमिटीने सबसे लिहून दिलं, याच्यावर आमच्या या लोकांच्या सह्या पण आहेत. या सह्या कोणाच्या आहेत? आमच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
ठीक है, पदाधिकारी.
म्हणजे या कार्यकर्त्यांनी लिहून दिले की सर्व रूम खाली झाले आहेत, जबकी या रूममध्ये अजून 8 जण आम्ही राहतोय, ज्यांनी आम्ही अजून रूम खाली करून चावी जमा नाही केली आहे.
तुम्ही प्रशासनाला आता काय आवाहन करणार?
आणि अजूनही आमचं
तुमचं लाईट पाणी चालू करण्यासाठी प्रशासनाला काय आवाहन करणार?
आम्ही प्रशासनांना सांगितलेलं आहे. आता आम्ही राजूनाना पाटील सरांकडे गेलेलो तेव्हा राजूनानांनी सांगितलंय, जर यांचं उद्याच्या उद्या पाणी जर चालू नाही झालं, कमिटी बिल्डरला सांगितलंय, कमिटीला सांगून यांचं पाणी आणि लाईट चालू करायला, जर नाही झालं तर सरांनी सांगितलं की FIR करेल, तुमच्यावर कंप्लेंट करेल, जे कायदा आहे त्या कायद्यानुसार तुमच्यावर कारवाई केली जाईल बिल्डर आणि कमिटीवर. तरी अजून आमचं अजून पाणी चालू झालेलं नाही.
प्रशांत सर, काय सांगाल? कमिटीने तुमच्यावरती अन्याय केला असं म्हणणं आहे.
अन्याय केला म्हणजे निबंधकांनी सांगून पण जर कमिटी जर ऐकत नसेल तर त्याच्या पुढे आम्ही काय बोलणार सांगा. निबंधापेक्षा वरती कोणच नाही ना.
पोलीस स्टेशनचा पण तुम्ही दरवाजा
पोलीस स्टेशनला आम्ही गेलो सात वेळा. पोलीस स्टेशननी सांगितलंय की हा मॅटर आपला निबंधकाचा आहे की आम्ही त्याच्यात हस्तगत करू शकत नाही, पण पाणी बंद करणं हे गुन्हा आहे हे पोलिसांनी आम्हाला सांगितलंय. पण आम्ही आता निबंधकाकडे गेलेलो, निबंधकांनी लेटर पण दिलेलं की तुम्ही सदरचं पाणी आणि नळ लाईट बंद करू नका, तरी पण ह्या लोक ऐकत नाही, हे मनमानीच कारभार करत आहेत. ह्याला आता तुम्ही तुमच्या पते ह्याच्याने आम्हाला हे सोडवा, न्याय मिळवून द्या, हीच आमची मागणी आहे.
Prabhat Samachar लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एवढंच सांगू शकतो की प्रथम कुठचीही बिल्डिंग रिडेव्हलपला जात असताना जी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट होतात आणि तुमच्या ज्या टर्म अँड कंडिशन आहेत सोसायटीच्या वतीने पूर्ण फील झाले की नाही ही जबाबदारी आहे ॲडव्होकेट जे तुम्ही सल्लागार म्हणून कायदेशीर सल्लागार ज्यांनी नियुक्त करता त्यांची. परंतु त्यांनीच पण मला वाटतं इथे या सभासदांची दिशाभूल केली आहे का? यामागे जे बिल्डर आणि कमिटी यामागे मोठे कोण अजून सूत्रधार आहेत का आणि त्यामुळे असा दबाव आणला जातोय का? जर प्रशासन म्हणजे उपनिबंधक, पोलीस स्टेशन आणि महानगरपालिका यांना सांगत आहे कमिटीला की त्यांचं पाणी बंद केलेलं आहे ते सोडा आणि तुमची पुढच्या ज्या काही चर्चा आहेत ते चालू ठेवा. जर अन्यथा ह्या चर्चा नाही चालू झाले तर कदाचित ही वेळ येणार आहे की ह्या लोकांना रस्त्यावरती यावं लागणार आहे आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी कोण असेल तर ह्याची सर्वस्वी जबाबदारी कमिटी घेणार आहे का? आणि ह्यापुढे योग्य ती कारवाई झाल्यानंतर फौजदारी जो खटले दाखल होतील याला सर्वस्वी कमिटी जबाबदारी होतील आणि ह्या सर्व लोकांची जबाबदारी ही कमिटीवरती असते. उद्या जास्त कमी होऊ शकतं. अनारसे आयुष्यभराची पुंजी जमा करून हे घर ज्या लोकांनी घेतलेले आहेत, जे वयस्कर व्यक्ती आहेत, डोक्यामध्ये ज्यांच्या टेन्शन आहे, मुलाचं लग्न आहे, मुलाचं शिक्षण आहे, मुलीच्या लग्नासाठी काहीतरी पुंजी आपण जमा करून ठेवली, आता जर रस्त्यावरती आल्यानंतर विचार करायला लागले, अन्यथा झाल्यानंतर पुढे कुठच्याही या सोसायटीतला एखादा बळीच गेला त्याला या सर्वस्वी जबाबदारी ही कमिटीच असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.